हाय, गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आणि सकाळी लवकर उठले, माझं आवरलं, त्यानंतर मी पोहे बनवले मस्तपैकी. आणि तुम्हाला वाटत असेल टिफिन कुणाला देते आहे, आज ना श्रीचं फर्स्ट डे स्कूलचा आणि त्याचा आज बड्डे पण आहे. तर म्हटलं नाही का जास्त वेळासाठी नाही आजच्या दिवस पाठवत, तर थोड्या वेळासाठी पाठवते. तर पोहे भरले मी टिफिनमध्ये, का तर नाश्ता करून जाईनच, फक्त असावा म्हणून सोबत टिफिन देते. त्यासोबत मी चहा पण ठेवला आणि तिला दूध पण प्यायला द्यायचं होतं. ती उठली नव्हती अजून, पण जाते का नाही काय माहीत नाही, का तर खूप दिवस झाला आता, मग एक महिना झाला सुट्टी होती, त्यात आता अचानकच पाठवायचं इच्छा तर नाही आहे, तर बघू. आज ना स्कूलचा फर्स्ट डे आणि तिचा बड्डे पण आहे आज, पण उठतच नाही आहे. कसं पाठवावं ते पण समजा नाही बघ. बघतीये माझ्याकडे. श्री उठ ना प्लीज प्लीज. काय करावं? फ्रेंड्सला चॉकलेट घेऊन जा ना तू. नाही घेऊन जाणार चॉकलेट? सगळ्यांना एक एक चॉकलेट द्यायचे, मग तुला सगळे क्लॅप क्लॅप करणार, परत सेकंड हँड देणार, तुला हॅपी बर्थडे बोलणार सगळे. नाही जायचं? काय करावं? आणि तिच्या बापाची बी पर फरमाईश आहे की नको आजच्या दिवस. मग आम्ही तर सगळं आवरलंय माहिती आहे, तिचा टिफिन पण भरलाय, तर बॅग घेतली, बॅगमधलं सगळं आवरलं हे साईडला. तर मॅडमने कॅन्सल केलं स्कूलला जायचं, मस्त झोपली, सगळं आवरलं होतं. तर मी म्हटलं आता नाश्ता करून मीच घेते. तर मी चहा आणि पोहे घेतलेत खायला. मी गॅलरीत बसले होते तर उठून आले.
हे का घालते?
मी तुला स्कूलला शाळेत सोडायला जायचं होतं ना, पण तू उठलीच नाही. हॅपी बर्थडे बाबू, हॅपी बर्थडे बाबू, हॅपी बर्थडे.
मी जाणार.
कुठं जाणार?
मी जाणार.
कुठं जाणार? स्कूलला? आता स्कूल बंद झाले बाबू, टाइम झाला, स्कूल सुटला आता. तू उठली नाही मगाशी.
उठ.
आता झोप झाल्यावर तुझी का? बाय. मी व्हिडिओ एडिटिंग करत बसले होते बाहेर, तर कार्टून उठून आले. Good morning.
पाणी.
पाणी प्यायचं? भूक लागली? चला मग नाश्ता करा. हॅप मम्मा तुला हॅपी बर्थडे बोलली, तू thank you नाही बोलली मम्माला.
या मला Thank.
P दे मम्माला, पी दे ना. हॅपी बर्थडे बापू. आम्ही रेडी झालो आणि आज ही म्हणजे आम्ही ना काल ड्रेस घेत ड्रेस होते तिला, पण आम्ही त्याच्यावर शूट वगैरे केलं. तर सागर म्हणले आज नॉर्मल ड्रेस घेऊ तिला की बर्थडेसाठीच. तर आजचा ड्रेस घ्यायला चालले. तर चला मग कसा ड्रेस घ्यायचा आहे बघू, आणि जात जात नाही का बाकीचं काय जे जे सामान लागेल ते पण घ्यायचं आहे. बर्थडे काय असा मोठा करणार नाही आहे, तर ठरू.
आम्ही ना खूप दिवसांनी श्रीच्या दादा दिदीला सगळ्यांना भेटायला गेलो. आम्ही पहिले राहत होते तो श्री खूप खुश झाली. थोडा वेळ थांबलो, त्यानंतर तिथून निघालो. ड्रेस घ्यायला गेलो होतो. ड्रेस एवढे क्यूट क्यूट आणि इतके छान छान होते. तिला जसं कम्फर्टेबल आहेत ना ड्रेस तसेच घ्यायला लागलो. का तर जे लेहंगे वगैरे आहेत ना तिच्याकडे, ती त्यात कम्फर्टेबल पण राहत नाही, तिला खेळता पण येत नाही आणि खूप चिडचिड करते. आता तर ती सध्या झोपली होती, पण आमच्या दोघांचं चाललं होतं चॉईस करायचं आहे ड्रेस. तर मला सगळेच ड्रेस आवडले होते, पण म्हणलं सगळे थोडीच घेणार. तर मी माझ एक फुल घेतला माझ्या चॉईसचा, एक त्यांच्या चॉईसचा घेतला. म्हणजे खरं म्हटलं तर हे दोन त्यांच्या चॉईसचेच आहेत ड्रेस, पण मला सगळे ड्रेस आवडले होते. तर म्हटलं नाही का परत एकदा पण आपण जेव्हा येतो इथनंच ड्रेस घेऊन जायचं इथनं पुढं. आता इतके क्यूट क्यूट लहान मुलांचे ड्रेस असतात ना, त्यामुळं ना खूप कन्फ्यूज होतं की काय घ्यायचं काय नको. मला तर काही समजत नव्हतं, पण सागरला म्हणलं मी दोन तीन चॉईस केले त्यातले तुम्ही नाही का तुमच्या मनाने घ्या. का तर साईज पण सगळ्या भेटत होत्या आणि सगळे सेम सेम ड्रेस पण भेटत होते नाही का पॅटर्नमध्ये. तर
चेंज करून भेटेल ना आपल्याला?
चेंज करून भेटतो म्हणले, त्याच्या आणून द्या म्हणले. लय आवडले कपडे मला इथले.
जय कपडे मस्त आहेत.
आता परत घेऊ. मला ते ते ठेवून दिलं आपण पहिलं फायनल केलं का तिला आवडलं वाटतंय ना आपण बघू.
ते तिला आवडला, तिला आवडला होता मला पण. बरं ठीक आहे, बघू जा बड्डे झाला.
हम्म. उद्या परवा. आता दोन चालवलेत बस ना.
हम्म.
मग चहा झाला?
हो झाला. एकदम स्वतः बसले ना आलाय का बड्डे? होय रोहित.
केले नाही चहा ते? ते
चल ना आपण काय करतो?
हो चहा पिलात की.
चहा पिणार बोला.
आला आला हिरो आला, हिरो आला आमचा.
कोण आले? कोण आले श्री? हा?
ह्याच्यात काही नाही, काय
ह्याच्यात काय आहे?
काय नाही.
ह्याच्यात काहीच नाहीये.
नाहीये, काही नाहीये.
कशी
फोटो बघते, जे आवडत नाही ते डिलीट करते आणि हे घर आवरते. <laughs> काय होतंय आवर?
काय म्हणतोय बघ, ठेवायचं आहे का?
काम चालू आहे.
ओके, ब्लर आहे एकदम. हे बघ, छान नाही आहे.
हा छान आहे. आले.
अरे हा ब्लर आहे बघ. ए रोल्या बघ.
हा फोटो कसा आहे?
तिला विचार.
वाव. खरं तर श्रीच्या नादाने ते काय म्हणतात ना, काय म्हणतात रे, काहीतरी म्हण आहे.
नाव यात्रा हात.
अरे लाईट अशी झाकझुक झुक झाकझुक झुक होती.
ए राणी इकडे, रोल्या इकडे, आपण इकडे बघ.
रोहिल्या, हे रोहिल्या काय?
अरे हे बघ,
हा फोटो छान आहे.
हा बघ, काय असतंय ना
हम्म. श्रीचं नाव आणि आपलं गाव असं काम झालंय. श्रीने फोटोच काढले नाही तर.
चॉकलेट. ए चॉकलेट इकडे बघ.
हा दाजीला गिफ्ट आहे ते, बर्थडे गिफ्ट.
आहेर देत होतो,
अजून देतो का?
आहेर देत होतो.
आयर देत होता होय.
हा.
आयर इतका मोठा आहे की दृष्टच लागल.
असली भारी पोरगी सांभाळली म्हणलं.
अरे आमच्या बहिणीला सांभाळतात म्हणून दिले का?
हा, मग काय तुझं सांगावं माझ्याकडनं.
हे काम चालू आहे.
हा हे बघ कसं आहे, मस्त आहे.
हा फोटो कसला भारी आलाय.
हम्म.
हे बघ कसला फोटो आला यार. Pick pick of the day.
आपण हा फोटो Frame बनवा.
हा
श्री पाहिजे होते ह्याच्यात. आहो
मध्ये पाहिजे.
तर
रोल्या फोटो बघ आपले, हे कसं आहे बघ.
ए, हे बघ.
भेटला असता का असा?
हा देख ना देवा,
फोटो चांगला दिसतोय.
सोनाला
ही अशी भेटली असती का?
काय ते भाड्याने आणलेला ड्रेस दिसतोय रे.
कसली?
किती छान दिसते हो ड्रेस, माझाच आहे, काही म्हणताच आहे.
हम्म हम्म भाड्याने आणला होता.
हे कार्टून नवीन ड्रेस वगैरे घालून छानपैकी मस्त असं टी व्ही बघत बसलं होतं आणि तोपर्यंत स्वयंपाक चालू होता संध्याकाळचा. तर जेवायला आम्ही आज पुरी आणि त्यानंतर भाजी बनवली होती, कोशिंबीर बनवली होती, पुलाव भात बनवला होता. तर हे सगळं श्रीच्या आईने बनवलं होतं. तर आम्ही घरी बड्डे करायचं कॅन्सल केला आणि इकडंच केला, का तर घरचे पण कोणी आलं नव्हतं. तर कालच सगळे म्हणत होते आपण फोटोशूट केलं तेव्हाच बड्डे केक कट करू, पण तेव्हा केलं नाही आणि आत्ता नाही का म्हणलं चला करू. आणि त्यात श्री आली, म्हणली मला भूक लागली. तर छोटी चपाती म्हणून इतकी आवडीनं ती इतकी मस्त अशी च पुरी खात होती ना, तर खूप भूक लागली होती, तिने जेवण वगैरे केलं.
इकडं बघ, फोटोकडे बघ, फोटोकडे बघ.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. फोटो
बड्डेला स्टार्टिंग केली आणि श्रीचा बड्डे नाही करायचा नाही करायचा असं ठरवलं, पण सगळेजण आले नाही का, शेजारचे छोटे छोटे मुलं आणि श्रीच्या बाबाचे फ्रेंड आले, त्यांनी तिचं औक्षण केलं, सागरने औक्षण केलं, सर्वजणांनी औक्षण केलं आणि कार्टूनला आज खूप छान छान असे गिफ्ट भेटले. खूप खुश होती आज ती. आणि औक्षण वगैरे झाल्यानंतर फोटोज पण भरपूर काढले.
केक लय खायचा, जागा बसून राहा, लय जण केक चालणार तुला.
इकडे बघ, इकडे.
श्री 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 मामाच्या डोक्यावर काय आहे? श्री ए तुला गिफ्ट आई ग श्री, श्री इकडं बघ, इकडं बघ, आमच्याकडे बघ, आमच्याकडे बघ.
नाही तर फेकून नाही इकडं.
श्री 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 ठीक का तुला?
पीस करून प्लेट भरून आण पटापट. हे पण दे रे ते बाळाला.
जाऊन बघ.
बघ कॅडबरी द्यायला आले, कॅडबरी द्यायला चालले.
शांत बस. जाऊन काकाला सांग.
रिटर्न गिफ्ट आहे का?
नाही नाही, घरी गेल्यावर ओपन कर ना श्री.
तर ह्या माऊनीनं श्रीला आवडतीचं गिफ्ट आणलं होतं. तिला नाही का एक डॉल आणली होती, ती इतकी खुश झाली डॉल बघून, बापरे खूप खुश झाली. त्यानंतर बाकीच्यांनी सगळ्यांनी तिला ड्रेसला पैसे दिले होते. गिफ्ट भेटल्यानंतर कार्टून खूप खुश होतं आणि म्हणायची मला ओपन करून पाहिजे ते.
श्रीच्या बर्थडेचं जेवण पुलाव राहिलाय. मामा आला घाई घाईत बिचारा.
तुला सकाळी बोलावलेलं, ये ते चार वाजता.
अय आले ना पण.
माणूस कामावर गेल्यावर.
नाही अजून नाही.
कोशिंबीर बिशिंबीर
ठीक आहे ना मग फोटो माझ्याकडे आहे.
पप्पा जेवायला घ्या.
कोशिंबीर बिशिंबीर. ह्यांचं जेवण झाल्यानंतर मी पण पटपट घाईघाई जेवण केलं, का तर ताईंच्या इकडे जायचं होतं, तिकडेही केक कट करायचा होता. आणि इथंच आम्हाला साडेआठ नऊ वाजले होते. परत येता जाताना जाता ट्रॉफिक एवढं लागतं, बापरे, या ट्रॉफिकचं तर ना काही सांगायलाच नको.
आम्ही घराकडे निघालो होतो आता, जरा लेट झाला, नऊ वाजता आले. आणि काय आता बेबी हे असंच घेऊन हिंडणार आहे. चला चला खाली सोडायला, कवरनच बाय करणार आहे. आणि चला आली आहे आली.
बर्थडे झाल्यानंतर जेवण वगैरे झालं, त्यानंतर पटकन निघालो, पळ घाई केली जरा नाही का. तर काय निघाल्यानंतर एक केक घेतला, का तर श्रीच्या दोन्ही दादासाठी केक घेतला होता, का तर ते दोघं इकडल्या घरी होते, तर तिकडे गेलो आणि ह्या दोघांसोबत पण म्हणलं केक कट करावा आणि श्री नाही का सगळ्यांसोबत एन्जॉय पण करायला इथे इकडं आल्यानंतर मग तिनं केक कट केला, आतून तिला केक खाऊ घातला.
बरं मामा मामाने मामाने आणली, मामाने आणली. मामा कुठे कुठे मामा? मामा इकडे तुझ्या पाठीमाग, पाठीमाग.
हा हा तो निर्णय.
तू आणले. खा ना केक.
कसं पुढं कसं?
जस्ट घरी आलो आणि आज बर्थडे गर्लचा बर्थडे खूप छान साजरी झाला. आज ती म्हणजे नाही गिफ्ट भरपूर भेटले तिला आज, खूप छान भेटले. आम्ही म्हटलं होतं घरीच करायचा, पण सगळ्यांना पॉसिबल झालं नसतं एकत्र येणं, त्याच्यामुळं आम्ही आधी कालच ठरवलं होतं तिकडं करायचं, तर तिकडं केला नव्हता. तर म्हटलं चला आज गेलो तिथं बर्थडे साजरा केला, परत इथं आतोच्या घरी तिच्या केला. आतूनी पण खूप छान गिफ्ट दिलं, तर सगळ्यांचं खूप छान गिफ्ट होतं. त्या दुसऱ्या आतूचं पण छान होतं, तिला ड्रेस घेतला होता आणि बाबांचं पण छान होतं. तर सगळ्यांना मनापासून खूप सारं thank you. आणि तुम्ही सर्वांनी तिला खूप नाही का विश केलं, आशीर्वाद दिले, त्याबद्दल पण खूप सारं धन्यवाद. तर चला मग आजचा आपला हा व्हिडिओ इथेच एंड करू. Bye bye, good night.